हे झाड दाखवशील? नमस्कार मैत्रिणींनो, आज मी एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे. ना पूजा आहे ना पाठ आहे. आज विषय आहे पक्ष्यांचे बाऊल बनवण्याचा. सर्वांनी माझी एकच विनंती आहे, उन्हाची दाहकता एवढी वाढलेली आहे की सर्वत्र असं एकदम बिखरलेलं आहे की त्या पक्ष्यांना बिचाऱ्यांना कुठेच पाणी नाही आहे. जेही तुम्ही मी सांगत आहे की जेही असे लांब कुठे येऊ शकत नाही पाण्यासाठी, त्यासाठी सर्वांनी आपापल्या घरी माडीवर जशी जागा मिळेल तशा ठिकाणी एक बॉटल वगैरे कापून तुम्ही पाण्यासाठी असे छोटे छोटे पात्र किंवा तुमच्या घरी एक्स्ट्राचे जे बाऊल असतील ते बाऊल करून तुम्ही ठेवा पक्ष्यांसाठी. बिचारे इतकं ऊन तपत आहे की ते पळत आहे खाली जमिनीवर, एवढं त्यांना पाण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे म्हणजे ते पाहिल्यावर आपल्या डोळ्यात पाणी आणि एवढी भयंकर परिस्थिती झालेली आहे. आणि ऊन इतकं वाढलेलं आहे की तुम तुम्हाला माहितीच आहे उन्हाचा पारा किती चढलेला आहे. तर कधी ऊन आणि कधी पाणी या मिक्स वातावरणामुळे त्यांना खूप त्रास होऊन राहिला. त्याच्यामुळे मी सांगते प्रत्येकाने आपापल्या घरी एक बाऊल तरी ठेवा. मी जिथं रोज सकाळी फिरायला येते तुम्ही बघू शकता, मी रोज सकाळी फिरायला येते तो हा एरिया आहे, तिथं पूर्णच गार्डन केलेलं आहे. हे पूर्ण गार्डन आहे. त्या गार्डनमुळे त्या गार्डनमुळे मी इथं हे मी ठरवलं की मी रोज सकाळी इथे येते फिरायसाठी. त्यासाठी रोज एक हातात पाण्याची बॉटल आणत जाणार आणि इथं गार्डन असल्यामुळे बरेच पक्षी जमा होतात. त्या पक्ष्यांसाठी हे पुण्य तुमचं ब्रह्मांडात लिहिलं जाते. स्वामींनी सांगितलेलं आहे, तुम्ही एक भुकेलेला जर घास दिला आणि तहानलेला पाणी पाजलं तर तुमचं हे जे पुण्य आहे ते ब्रह्मांडात लिहिलं जाते की तुम्ही खाली असताना काय काय केलं, तुम्ही भूतलावर होते, त्या भूतलावर असताना तुम्ही कोणते कोणते प्रयत्न केले जीव वाचवण्यासाठी, हे तुमचं लिहिलं जाते. त्यासाठी मी प्रत्येकाला आवाहन करते, ते हात जोडून करते की प्रत्येकाने एक एक बाऊल तरी आपापल्या घरी पाण्याचा ठेवला पाहिजे. तर मी बघा तुम्ही हे तीन कंटेनर माझ्या हिशोबाने मी हे तीन कंटेनर बनवलेले आहे. तीन कंटेनरमध्ये बघू शकता तुम्ही तीन बाऊल आहे. तीन बाऊलमध्ये हा एक थोडा असाच बनवून पाहिला यूट्यूबवर पाहून, पण एवढा काही व्यवस्थित नाही बनला. याच्यामध्ये थोडे ता तांदूळ टाकून ठेवले आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं आता. बघा मैत्रिणींनो, आता आपण हे फुल एक पात्र जे आहे हे पाण्याने भरून ठेवलं तर रोज अशा प्रकारच्या फिरायला जाताना तुम्हाला जिथेही कुठे हे बाऊल दिसतील त्यामध्ये पाणी टाकत चला. पक्ष्यांसाठी फक्त आपल्याला हे उन्हाळाभर करायचं आहे, काही पूर्ण पावसाळा चालू होईपर्यंतच करायचं आहे, आपल्याला काही खूप दिवस नाही करायचं आहे. त्यासाठी त्या जीवांना जर पाणी मिळलं तर ते तुमच्यासाठी काही ना काही तर पुण्य मिळेलच तुम्हाला. मी त्यासाठी हे बघू शकता तुम्ही छोटे छोटे बाऊल केले, या बाऊलमध्ये तांदूळ टाकलेले आहे एका साईडनी आणि एका साईडनी हे पाणी टाकलेलं आहे. तर रोज सकाळी जोही फिरायला जाणार, ज्यालाही कुठे हे बाऊल दिसतील त्याने यामध्ये पाणी टाकायचं. आणि प्रत्येकाने जिथे जिथे तुम्हाला गार्डन दिसेल, कुठे काही दिसेल, जिथे तुमची रोज तिथं जाण्याचा फेरा असेल त्या ठिकाणी तुम्ही हे बाऊल करा. एवढंच मला सांगायचं आहे. त्यासाठी मी आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवला. हा आता आपला लागला पहिला बाऊल, बघू शकता तुम्ही. आपण आता पहिला बाऊल लावला. आपण चला आता दुसरा बाऊल लावायला जाऊया आपण.
चालू कर. आता आपण हे दुसरं बाऊल लावलेलं आहे. हे झाड एवढं उंच आहे की माझा हातही पुरत नव्हता, तर तरी मी कशा तरी प्रकारे लावलं. अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे बाऊल तयार करा. हे घरीच तयार केलेले आहे मी, याला छिद्र पाडून गरम करून असे तुम्ही बाऊल तयार करा. आणि आता दुसरं बाऊल आपलं लागलेलं आहे. चला आता आपण तिसरं बाऊल लावू.
दुआरा दुबारा.
चला बघा मैत्रिणींनो, आता आपण दोन दोन बाऊल जे लावलेले आहे, आता हा आपला तिसरा बाऊल. तर आता आपण या तिसरा बाऊल, अशा प्रकारचे झाडच इथे आहेत सर्व, तुम्ही बघू शकता. खूप सारे झाडं इथे तुम्हाला दिसतील. इकडे समोर ते एवढ्या लांबून दिसत, इकडे येशील टाकू आता पाणी. कसं राहायचं पाणी असं नको करू. बस, हं. दाखव आता याच्यावर पाणी असं आपला. आता हा बघा बघा मैत्रिणींनो, मागे जायला बघा मैत्रिणींनो, आपला तिसराही कंटेनर लागला. अशा प्रकारे तुम्हाला जिथे दिसेल तिथे एक हातात फिरायला सकाळी जासाल तर पाण्याची बॉटल आणि संध्याकाळी. माझा तर या एरियामध्ये नेहमी एक राऊंड असतो सकाळी आणि संध्याकाळी फिरण्यासाठी जेवण झाल्यावर, तर मी एक रोज बॉटल आणते. प्रत्येकाला ज्यालाही दिसेल त्यांनी कुठेही दिसो, मी इथंच नाही म्हणत आहे की मी राहते तिथेच नाही, म्हणजे तुम्हाला जिथेही फिरसाल तुम्ही तिथे पण एक बॉटल हातात न्या, खिशामध्ये न्या, छोटी बिसलरी न्या आणि या पक्ष्यांसाठी प्लीज पाणी टाका तुम्ही. बस माझी एवढी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, त्यासाठी मी हा आज व्हिडिओ बनवलेला आहे. असे छोटे छोटे बाउल्स तुम्ही तयार करा, तुमच्या घरी माडीवर लावा, जिथे जिथे गार्डन आहे तिथे तिथे लावा, काही ना काही तर पुण्य मिळेलच, हे मात्र नक्कीच आहे. बस हे व्हिडिओ बनवण्याचा आज माझा हाच उद्देश होता की तुम्ही बर्ड्ससाठी कमीत कमी आपला वेळातला वेळ काढून, जसं आपल्या मुलांचं आपण संगोपन करतो त्याचप्रमाणे आपण बर्डचं संगोपन केलं तर आज त्यांची संख्या वाढेल आणि आपल्या धर्तीवरचं जे सौंदर्य आहे ते टिकून राहील, कायमस्वरूपी राहील. त्यासाठी मी तुम्हाला हे सांगत आहे. जर तुम्हाला आवडला